मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात Dilip Thorat vlogs हे माझे यूट्यूब चॅनेल. मित्र हो, ज्या पद्धतीने मी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्या पद्धतीने मी दररोज आपल्या समोर येत आहे. आणि आजचा विषय जो आहे, मरण म्हणजे काय रे भाऊ, या विषयामध्ये मी आपणासमोर एक नवीन बातमी घेऊन येत आहे. तमाशा लग्न नावाच्या प्रकाराचा. तर बघूया एका लग्नाचा कसा तमाशा झाला तो. मित्र हो, जर हा तमाशा आपल्याला आवडला तर आपण Dilip Thorat vlogs या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. तर चला चालू करूया खऱ्या अर्थाने आजच्या बातमीला. नवऱ्या मुलीला हळद लागणार होती, नवऱ्या मुलालाही हळद लागणार होती. सनई चौघडा अगदी जोरात वाजणार होता आणि त्याचबरोबर ताशाचा आवाजही जोरात घुमणार होता. लग्न मंडपात लग्नाचे वातावरण अतिशय सुंदर असं होणार होतं. या लग्नामुळे दोन जीवांचा मिलाप होणार होता, दोन कुटुंब एकत्र येणार होती, दोन गावं एकत्र येणार होती. वातावरण अतिशय आनंदी असं होतं, कारण लग्न जमलं होतं, पटापटी झाली होती, साक्षीगंध झाला होता आणि या साक्षीगंधाच्या जे काही फोटो काढले होते ते फोटो या नवऱ्या मुलाने आणि नवऱ्या मुलीने आपल्या मोबाईलच्या स्टेटसवरही ठेवले होते. वातावरण खूप आनंदी होते. नवऱ्या मुलीने लग्नासाठी आपल्या कपड्यांचं चॉईस केलं होतं, कपडे खरेदी केली होती, साड्या व इतर काही कपडे खरेदी केली होती. नवरी मुलगी अतिशय आनंदात होती. तिच्या मैत्रिणी तिला चिडवत होत्या आणि नवरी मुलगी तिच्या गालावर लाली येऊन हळूच लाजून पळून जात, कारण कारण तिला तिच्या स्वप्नातला राजकुमार भेटला होता आणि या राजकुमाराबरोबर त्या नवऱ्या मुलीचं लग्न होणार होतं अगदी अगदी काही दिवसातच. पण दुर्दैवाने दुर्दैवाने नवऱ्या मुलीच्या घरी एक दिवस एक बातमी येऊन धडकली.
वारा स्तब्ध झाला, भयान शांतता निर्माण झाली या बातमीमुळं. काय होती ही बातमी, चला बघूया. मित्र हो, बातमी आहे पुण्याजवळील तळेगाव दाभाडे येथील. बातमी तशी भयानक होती. जशी बातमी आली तशी तुम्हाला सांगितलं, हवा स्तब्ध झाली. मुलीच्या चेहऱ्यावर अतिशय उदासीनता आली. मुलीला खूप ताण निर्माण झाला आणि या बातमीमुळं सगळ्या घरातलं वातावरण अगदी सैरभैर झालं. काय करावं आणि काय करू नये हे काही समजतच नव्हतं. मुलीला नवीन घेतलेली, लग्नासाठी नवीन घेतलेली वस्त्र अगदी निघून गेली होती. साक्षीगंध झाल्यानंतरही हा जो मुलगा आहे, या मुलाचं दुसऱ्या कुठल्या तरी मुलीवर प्रेम होतं. त्याचे दुसऱ्या मुलीबरोबर प्रेम संबंध होते आणि ही बातमी जशी घरी मुलीच्या घरी येऊन पोहोचली तसं त्या नवऱ्या मुलीच्या घरावर अक्षरशः वीज कोसळलेली होती. आणि या नवऱ्या मुलानं माझं दुसऱ्या मुलीशी प्रेम संबंध असल्यामुळे मी तुमच्या मुलीशी लग्न करू शकत नाही असं स्पष्टपणे सांगितलं होतं. स्पष्टपणे या नवऱ्या मुलीला नकार दिला होता. त्यामुळे ही मुलगी अगदी फ्रस्ट्रेशन मध्ये गेली. काय करावं आणि काय करू नये या भ्रमामध्ये, या सगळ्या गोंधळामध्ये बिचाऱ्या या नवऱ्या मुलीनं खरंच वाईट वाटतं हो, अक्षरशः तिने आपलं आयुष्य संपवलं. या मुलीने आपलं आयुष्य संपवलं. का, कशासाठी, कोण बरोबर आणि कोण चूक हा प्रश्न निर्माण होतोय. कोण बरोबर आणि कोण चूक हा प्रश्न आपल्याला विचार करायला लावतोय. दुसऱ्या मुलीशी प्रेम संबंध असताना हा मुलगा या मुलीबरोबर साक्षीगंध करतो, तो चूक की अगदी घायाळ झालेली ही मुलगी धीरानं उभं राहण्यापेक्षा तिनं आपलं आयुष्य संपवून घेतलं, या मुलीची चूक, हा पडलेला प्रश्न आहे.
तिनं आपलं आयुष्य संपवलं. शांत पडून होती. शांततेत अंतयात्रा निघाली आणि त्या अंतयात्रेमध्ये ही मुलगी, ही नवरी मुलगी जणू काही या नवऱ्या मुलाला विचारत होती, भाऊ मरण म्हणजे काय असतं हे तुला नाही कळायचं रे. मित्र, या दुःखद मुलीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन बातमीमध्ये. तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. नमस्कार.